रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मग हे पुण्य आहे की तुझं पाहता की मला तू आवडतोयस, तुला पाहावंसं वाटतंय, तू देखणा दिसतोयस, हे पुण्य आहे. तुझ्याशिवाय दुसरं काही आवडत नाही. माझी व्यवस्था आहे कारण प्रारब्ध चांगलं आहे, तुझी आवड आहे. का आवडतोस? गुणगायीन कधी सदा माझे डोळा जेव्हा तू पाहायला गेलास तेव्हा कळलं तुझ्या इतकं सामा तू किती सांभाळतोस रे.
आवडी झडो तुझे मुख.
जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केली सतुआई, लेकरांची सेवा केली सतुआई, कसं पांग फेडू कसं हो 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 तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. गोवारीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय अभंगाला आळची फळा, अभंगाला बाळाची फळा. तुझ्यासारखं गोड कोणी नाही.
प्रेम गोष्टीला पाय आलं म्हणा. पाहुणी चालती राहिली या दोन चार. अगं येत असेल म्हणायला तर देवाच्या दारात म्हणायला लाजू नका, आणि तेवढंही येत नसेल म्हणायला तर देवाच्या दारात जरा लाजा. कळलं तुलाच कळलं महाराज. पाहुणी चालती प्रेमाने, पाहुणी चालती दुखी संसाराची. हरी बोल. दुखी संसाराची पाहुणी चालती पाहुणी चालती. पुरुष म्हणजे तुम्हाला काय देव टोचतो आहे म्हणा की म्हणीच जा, तो काय टोचत नाही तुम्हाला, करत नाही तू नको तू नको म्हणीच म्हणीच. यमुनेच्या तीरी काला पाहिला हरी कान्हा वाजवितो बासरी. कान्हा वाजवी बासरी. राधा चल माझ्या गावाला जाऊ, राधा चल माझ्या गावाला जाऊ. अरे बोल. अग गोकुळ माझं गाव, अग गोकुळ माझं गाव. राधा चल माझ्या गावाला जाऊ. अरे बोल. राधा चल माझ्या गावाला जाऊ. अरे बोल. भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी धनी मला दाखवा, धनी मला दाखवा. हरी बोल. चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल. टाळी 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 वाजवायला नाही बा. तुमच्या बापापर्यंत पोहोचला पाहिजे आवाज.
विठ्ठला विठ्ठला फक्त इमानदारीने सांगा, हे समाधान दुसरीकडे मिळणार आहे? आणि प्रामाणिकपणे सांगा, अशी मजा कचकच कांद्याला येणार आहे?
वासुदेव हरी.
अरे मग कशाला मरत रे? हा अख्खं आयुष्य भंगार गेलं तुझ्यासाठी, गेले वनात तुझ्यासाठीच गेले, नालायका जेवढे गेले तेवढे. कलाकार वाईट किंवा गाणी वाईट असं मला म्हणायचंच नाहीये. जुनही होतं की पहिली लावणी असायची, लावणी बोलली अभंग आला, रस असायचा, काहीतरी सामर्थ्य असायचं. आता तसं नाहीये. जुनी गाणी गोड होती. माझ्या घराचं गोकुळ झालं, मन आनंदाने न्हालं, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. असायचा, गोड असायची. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहते, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी, लक्ष्मीच्या हातातली चवरी हवी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चवरी हवी वर खाली, इडा पिठा इडा पिठा इडा पिठासाठी तुरी कृपा तुझी आम्हावरी सदा काळी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी. पण बसायचो साधी गाणी सुद्धा. दिस जातील दिस येतील, भोग सुख येईल, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या नव्या घरामध्ये काय नवीन घडलं, नव्या घरात संग विश्वास होता तो मालकावर, देवावर असायचा. तेव्हा माहीत असायचं काही झालं तरी तो राखल्याशिवाय राहणार. झोपी घालायचं तरी माय म्हणायची, लिंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला, माझ्या पाडसाला झोप का येत नाही, निमोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली कोठ्यात, गाय झोपली कोठ्यात, गरट्यात शिवताई, परसाच्या बेलीवरी झोपल्या गजाली जुई, मीठ पापटा डोळ्यांच्या, मीठ पापटा डोळ्यांच्या, नदी तुला निमोनीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई, निमोनीच्या झाडामागे चंद्र झोपला. आईचं प्रेम, वात्सल्य, जिव्हाळा, तिची ऊब, तिचा ओलावा त्यात जाणवायचा. तुम्हीच मला सांगा, कचकच कांद्यात काय जाणवतं? जाणवतं काय? पाहुण्या काय जाणवतं काय? शब्दांमध्ये काहीतरी ताकद असावी. आणि मी म्हणते जसं जमेल तसं, पण मुखात देवाचंच नाव यावं. जुनी माणसं देवाचं नावावर लेकराची नावं ठेवायची, कसे का होईना मुखात नाव, कारण मुखात कसंही नाव आलं तरी पुण्य. हरिमुखे पुण्याची गणना, पण देवाचं नाव उगच मुखात येत नाही. त्यासाठी देवाची आवड असावी आणि इतकी असावी. तुकोबाराय सांगतात, तुझं पाहता सामोरी दृष्टी नभी लोकांनी विचारलं एवढं शक्य कसं काय झालं? अहो एवढं असं जग, याच्यात एकाच ठिकाणी नजर थांबणं शक्य नाहीये, सोपं नाहीये. तुकोबाराय म्हणले सोपं आहे हो, माझे चित्त तुझे आता कुठे धावे म्हण, तुझे चरण देखलिया भाग गेला.
पायी तुझे चरण देखली शिन गेला.
सर्वस्वी मिळाल्यावर माणूस पळेल का? सगळं मिळालं, पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त मिळालं, पळाल का? नाही ना. थांबाल ना कुठेतरी, प्राप्ती झाल्यावर थांबाल की नाही? अहो देवाला पाहिलं आणि प्राप्ती झाली, नोहे सारिता.
निराळे
तुकोबाराय सांगतात काहीच नाही, वेगळं राहिलंच नाही. माऊली म्हणतात बाप रखमा देवीवरू विठ्ठलाचे भेटी आपुल्या संसाठी करून ठेला. हरिपाठ नीट म्हणीत जा, आपल्या शेवेसाठी असं नाही येते, संसाठी आहे. सौ याचा अर्थ सारखं आहे. सारखं म्हणजे मी पंढरीला जावं, विठेवरच्या मालकाला पाहावं, त्याची वारी करावी, त्याचं नामचिंतन घ्यावं. देवानं एवढा सामर्थ्यवंत अधिकार दिला. या ज्ञानभक्ती सहज भक्तो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. वटला, वटला याचा अर्थ अगदी सामर्थ्याने माझा झाला. कधी झाला? भक्तीने ज्ञानाने तुझ्यापर्यंत पोहोचवलं. जोपर्यंत तुझ्यापर्यंत आलो, तुला पाहिलं, त्या दिवशी कळलं मी कोण आहे. ज्या दिवशी कळलं मी कोण आहे, त्या दिवशी कळलं तू कोण आहे. ज्या दिवशी तुझा आणि माझा सहज संबंध कळला, त्या दिवशी कळलं अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञान. नाव ज्ञानोबा आहे. अवतार मी तुझाच, महाविष्णूचा सखा माझा.
ज्ञानेश्वर
मला माझी ओळख करण्यासाठी तुझ्या दारी यावं लागलं. तुझ्या दारी आल्यावर काही राहिलंच नाही. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन.
फळबील
सगळं फळ मला मिळालं. मग विचार केला आता कशाला पळायचं? मन स्थिर झालं ना. कधी झालं? सदानाम घोष ते सदा चित्तात सर्व सुख आलो, सर्वस्वी मिळाल्यावर सुखी झालो.
करो हरिकथा सर्व अलंकार
पण आम्ही दुःखी का? कल्पनेची बाधा नऊ कवने का? ही संत मंडळी कल्पनेत जगतोय म्हणून दुःख आहे.
सुख्या असो
सत्य कळलं, परमात्मा कळला, आता दुःख राहिलं. आता तू कळाल्यामुळे, तुझं सामर्थ्य कळाल्यामुळे मन तुझ्या ठिकाणी धावलं, मन तुझ्या ठिकाणी आलं. सगळ्यात चंचल असणार मनोमत करो मेघो माननी मदनो मरुत मा मधुमर्कटो मत्स मगार्दश चंचल. चंचल त्याचे दहा प्रकार. मन इतकं चंचल आहे. माकडाला दारू पाजली, दारू पाजल्यावर इचू चावला, इचू चावल्यावर भूत लागलं, माकड किती पळत. मर्कटो सुरापानम यत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्यते. एवढं जर मन चंचल आहे, याला जर तुझं नामचिंतन स्थिरावत असेल, जर प्राप्तीच होत असेल, तर मी पुढे धावत. आता माझी धाव थांबली, आता काय मिठी पडली?
पंढरी
आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा,
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.